yawal येथील बसस्थानकावरून faijpur जाणाऱ्या एस टी बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका अठ्ठावीस वर्षीय विवाहितेच्या जवळील पिशवीत ठेवलेल्या पाकिटाला अज्ञात महिलेने चोरी केले. या पाकिटात तीन हजार रुपये आणि सोन्याची पोत होती. चोरी करणाऱ्या महिलेला काही प्रवाशांनी पाहिल्यानंतर या संशयित महिलेसह संपूर्ण बस चालक आणि वाहकांनी yawal पोलीस ठाण्यात आणली. या ठिकाणी संशयित महिलेकडे पोलिसांनी तपास सुरू केला असून gunha दाखल करण्याची प्रक्रिया दिनांक एकोणतीस octomber बुधवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू होती. yawal येथील बसस्थानकावर बुधवारी दुपारी एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल एकोणतीस एक्केचाळीस यामध्ये पल्लवी सागर सोनवणे वय अठ्ठावीस वर्ष राहणार सुरत गुजरात या महिला प्रवासासाठी बसमध्ये बसत होत्या. सदर महिलेला अंतुर्ली तालुका मुक्ताईनगर येथे माहेरी जायचे होते. दरम्यान गर्दीचा फायदा घेत जळगाव येथील एका वृद्ध महिलेने तिच्या पिशवीमध्ये ठेवलेले पाकिट, ज्यामध्ये तीन हजार रुपयाची रोकड आणि सोन्याची पोत होती, ते चोरी केले. हा प्रकार काही प्रवाशांच्या निदर्शनास आला व त्यांनी चालक आणि वाहकाला माहिती दिली. चालकाने थेट एस टी बस ही yawal पोलीस ठाण्यात आणली. येथे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजेंद्र pawar, पोलीस हवालदार संदीप सूर्यवंशी, महिला पोलीस कर्मचारी मीनाक्षी तळवी, अलाउद्दीन तळवी यांच्या वतीने बसची तपासणी करण्यात आली व संशयित महिलेकडे विचारपूस सुरू करण्यात आली. सदर महिला ही जळगावची असल्याचे सांगत असून आपले खरे नाव देखील सांगत नाहीये व पोलिसांना उडवाउडवीची उत्तर देत असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान तिच्यासोबत अजून काही महिला असल्याचा संशय पोलिसांना असून पुढील तपास yawal पोलीस करीत आहे व gunha दाखल करण्याची प्रक्रिया देखील yawal पोलीस ठाण्यात सुरू होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
अपने को नौ सौ कुछ आठ सौ कुछ गिरे थे ना. सीट खाली चेक करा.
हा, पहिले वाघनगर लागतो, पहिले वाघनगर लागतो.
ज़्यादा अभी संशय हाँ, नहीं, ठीक.
हा.
असं आहे का? रामानंद वाघनगरच्या पुढे असेल.
हा.
हा, उलटा नकाशा करू का तुया?
नसीराबाद भी है ना?
पहिले रामानंद येतं.
उल- उलटा नकाशा करू का तुया?
नाही हो ताई, रामानंद पहिले येतं आणि मग वाघनगर येतं.
नसीराबाद केव्हा येतं मग?
उलटा नकाशा करू.
नसीराबाद केव्हा येतं?
नशिराबाद.
इथं जळगावमध्ये आहे नसीराबाद.
रामानंद कुकडं, हे कुकडं, ती सांगते कुकडं.
तुम्ही वाटलं तर तुम्ही तिथं घरी विचारून घ्या मायावाल्या.
त्या घरी तू जाशील तेव्हा तर तुला इथं पूर्ण सांगलंय काय काय नाही तू सांग फक्त.
yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.